Kolhapur Lok Sabha मतदारसंघात 1.5 लाखाहून अधिक मताधिक्यानं संजय मंडलिक पराभूत झाले. त्यानंतर आता या पराभवाची कारणं शोधली जात आहेत. कागल आणि चंदगड विधानसभा मतदारसंघातून अपेक्षित मताधिक्य मिळालं नाही, तर करवीर आणि राधानगरी मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांना प्रचंड मतदान झालं, अशी कबुली संजय मंडलिक यांनी दिली आहे. मात्र यापुढेही आपण महायुतीच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय राहणार असल्याचंही मंडलिक यांनी स्पष्ट केलंय. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचा Kolhapur लोकसभा मतदारसंघात पराभव झाला. त्यानंतर आज मंडलिक यांच्या रुईकर कॉलनीतल्या निवासस्थानी नामदार हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महायुतीमधील सर्व घटक पक्षांच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत पराभवाच्या कारणांबद्दल चर्चा करण्यात आली. प्रचारामध्ये जमेची बाजू कोणती होती, प्रचारात कोणत्या मुद्द्यांवर आपण कमी पडलो, यावर आजच्या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. तसंच आगामी काळात सर्व चुका सुधारून जिल्ह्यात महायुतीची राजकीय वाटचाल अधिक वेगवान आणि भक्कमपणे सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त झाला. बैठकीनंतर खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी संवाद साधला. संपूर्ण देशात संमिश्र आणि धक्कादायक निकाल लागलाय. महागाई, बेरोजगारीसह विविध मुद्द्यांवर विरोधकांनी केलेल्या प्रचारामुळे मतदारांवर प्रभाव पडला. संजय मंडलिक यांच्या पराभवाची कारणं कोणतीही असली तरी जनतेनं दिलेला कौल स्वीकारत असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
निवडणुकीमध्ये Kolhapur आत जो निकाल झाला, असंच काहीसं चित्र सबंध देशभर आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता वेगवेगळ्या राज्यांची समीकरणं वेगवेगळी आहेत, वेगवेगळ्या राज्यातील समस्या वेगवेगळ्या होत्या किंवा जे घटक पक्ष होते त्यामध्ये अंतर्गत काही कुरबुऱ्या होत्या, त्यामुळं सबंध राज्यामध्ये काही फटका बसला असं दिसतंय. महाराष्ट्रातला जर विचार केला तर काही ठिकाणी मराठा आंदोलनाचा फटका बसला, काही ठिकाणी शेतमालाचे दर, कापूस, कांदा या विषयाचा फटका बसलेला आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये शक्तिमार्गाचं थोडंसं चित्र दिसलेलं होतं. तर अशा अनेक कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे समोर उमेदवार काँग्रेसचे जे होते ते Kolhapur चे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती होते आणि त्यांच्याबद्दल एक आदर Kolhapur जिल्ह्यातल्या नागरिकांना निश्चितपणानं आहे, त्याचाही फायदा त्यांना झालेला आहे. आणि म्हणून हा जो निर्णय झालेला आहे हा पराभव आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
संजय मंडलिक यांनी सुद्धा आपली बाजू पत्रकारांसमोर स्पष्ट केली. मुळात 15-20 दिवस उशिरा उमेदवारी मिळाली, त्यातून प्रचाराला कमी वेळ मिळाला असा खुलासा संजय मंडलिक यांनी केला. तर कागल आणि चंदगड विधानसभा मतदारसंघातून अपेक्षित मताधिक्य मिळालं नाही. Kolhapur दक्षिण आणि उत्तरमध्ये चुरशीनं मतदान झालं, पण करवीर आणि राधानगरी मतदारसंघातून शाहू महाराज यांना मतदारांनी पाठबळ दिलं असं संजय मंडलिक म्हणाले.
या पुढच्या काळामध्ये सुद्धा महायुती म्हणून एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये आपण काम करू अशा पद्धतीची चर्चा झाली आणि जिथं कुठं मताधिक्य कमी झाले त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करून पुढच्या काळामध्ये कशा सुधारणा करता येतील या पद्धतीची चर्चा निमित्तानं झाली. सर्वप्रथम मला या निमित्तानं आपल्यासमोर नूतन खासदार आदरणीय छत्रपती शाहू महाराजांचं अभिनंदन करायचं आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये Kolhapur जिल्हा अधिक उंचीवर जावा विकासाच्या दृष्टीनं आणि म्हणून जवळजवळ 6 लाखापर्यंत मतं मला पडली आणि लाख दीड लाख मतांना जरी माझा पराभव झाला असला तरी मला कागल तालुक्यातून, चंदगड तालुक्यातून जे लीड मिळणार होतं ते मिळालं नाही, त्यामुळे हा पराभव झाला. पण Kolhapur शहरामध्ये असेल, दक्षिण मतदारसंघामध्ये असेल, अतिशय अटीतटीनं ही लढाई झाली. शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी पक्षाची जी युती आहे या माध्यमातून पुढच्या काळामध्ये अधिक ताकदीनं आम्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये सहभागी होऊ.
जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची लवकरच भेट घेऊ, तसंच यापुढेही महायुतीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय राहू असं संजय मंडलिक यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार अमल mahadik, राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आबिटकर, राजेश पाटील, प्राध्यापक जयंत पाटील, समरजितसिंह घाटगे, अशोक चराटी, राजेखान जमादार, विजय जाधव, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, भैया माने यांच्यासह प्रमुख नेते मंडळी उपस्थित होती.